आत्ताचे विद्यमान खासदार तेवढं नको असे म्हणत sangramsingh kupekar यांनी विद्यमान खासदारांविरुद्ध दंड थोपटले आहे. आताच्या विद्यमान खासदारांनी किती काम केलं, निवडून आल्यापासून 5 वर्षात किती वेळा गावात आले, असा सवाल करत आगामी खासदार हा कमळ चिन्हावर असावा अशी मागणी sangramsingh kupekar यांनी वरिष्ठांकडे केली.
जनता पार्टीच्या माध्यमातून या परिसरामध्ये विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज हसूर चंपूमध्ये बऱ्याच वर्षानंतर येत आलं. म्हणजे हसूर चंपू हे गाव आणि हा परिसर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेब यांचा दत्तक हा परिसर होता. या परिसरामध्ये खूप प्रेम त्यावेळेला तुम्ही मंडळीने आम्हा सर्वांना दिलं होतं. हसूर चंपूला प्यायला पाणी नव्हतं आणि त्यावेळेला हिरण्यकेशीमधनं टंचाईमधनं पाईपलाईन टाकून त्यावेळेला पाणी या गावाला देण्याचं काम कुपेकर साहेबांनी केलं होतं, त्याचाही मी साक्षीदार आहे. देशाचे सूत्र नरेंद्र मोदी साहेबांच्याकडे आहे, राज्याचे सूत्र देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आहे. हे दोन नेते खंबीर आणि कणखर असल्यामुळं आणि त्याच्यामुळे ह्या देशाची वाटचाल आणि आपली राज्याची वाटचाल अतिशय सुरक्षितपणानं चालली. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कमळ चिन्ह घेऊन भारतीय जनता पार्टीचे gadhinglaj तालुक्याचे अध्यक्ष झाला, ह्याची नोंद इतिहासात झालेली आहे. हे तर व्यक्तिप्रेम नाही आहे, तर संघटनेवर प्रेम आहे. आणि संघटनेवर जर प्रेम करायचं ठरवलं तर भले कोणी असू देत, भांड्याला भांडं लागेल पण ते बंद खोलीत आपण संपवायचं आहे. सर्वांना एकत्रित घेऊन आपल्याला कमळ चिन्ह फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे. येणाऱ्या लोकसभेला उमेदवार कोण असेल हे माहिती नाही, पण आमची मागणी आहे. तुम्ही आता वरिष्ठांच्या संपर्कात असतात, आमचे भाऊ देवेंद्र साहेबांच्या संपर्कात, एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात. एक आमची कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती आहे, साहेब आत्ताचा विद्यमान खासदार तेवढा आम्हाला देऊ नका, कारण मागच्या वेळेला त्यांना आम्ही पाठिंबा दिला आणि फार मोठी चूक केली, आम्ही दोघं फोडून घेतलं, म्हणजे ही आमची चूकच झाली. धनंजय महाडिकांच्या विरोधात प्रचार, अर्थात त्यावेळेला
जरी दिलं तर आम्हाला कोणाला बोलवायला नका.
त्यामध्ये दगाफटका झाला तर आमच्या डोक्यात खापर फुटणार आहे की भाजपनं काम केलं नाही gadhinglaj तालुक्यातलं म्हणून. त्यामुळे आत्ता तुम्ही रात्री फोन लावा आणि आमच्या ह्या सगळ्या ह्या पूर्व भागातल्या हलकर्णी मूल परिसरातल्या आणि ह्या परिसरातल्या लोकांच्या भावनाच भारतीय जनता पार्टीच्या की विद्यमान खासदार तेवढा आम्हाला नको. मला एकच प्रश्न विचारता आहे, हसूर चंपूमध्ये विद्यमान खासदार किती वेळा आले तर 5 वर्षात?
मतदान मागायला.
एकदा
मागायला.
नाहीच. तर संदीप, आता तुम्ही सरपंच आहे, तुमच्या गावात किती वेळा आले? खरं सांगायचं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.